नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्नी अमृता amruta fadanvis त्यांच्या गाण्याबद्दल कायम चर्चेत असतात. अमृता म्हणजे अमृता बँकर आहेत. आज महाराष्ट्रातल्या सर्वात बलशाली शक्तिमान राजकारण्याच्या पत्नी आहेत. म्हणजे देवाभाऊला सांभाळतानाही त्यांनी इथे बरेच छंद बाळगले आहेत, विकसित केले आहेत. त्याचा केंद्रबिंदू हा समाज प्रबोधन आहे. आपली संस्कृती, आपला समाज, याची परंपरा सांगणं हा त्यांचा केंद्रबिंदू राहिला आहे. म्हणजे amruta fadanvis यांचं एक नवीन गाणं येत आहे, त्याची खूप चर्चा आहे. म्हणजे गाणं यायचंच आहे, त्याची खूप चर्चा आहे. हे गाणं काय फिल्मी वगैरे नाही आहे. हे गाणं आहे श्री संत सेवालाल महाराज, बंजारा समाजाचे दैवत. महाराष्ट्रात आणि देशात बंजारा समाज मोठ्या संख्येने आहे आणि या समाजाचे दैवत सेवालाल महाराज. सेवालाल महाराज यांची जयंती आहे, त्या निमित्ताने खास बंजारा समाजासाठी amruta fadanvis यांचं हे गाणं खास गाणं आहे. विशेष म्हणजे amruta fadanvis यांनी हे गाणं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या गाण्याचं श्रेय श्रेय दिलं आहे. इंस्टाग्राम पोस्टवर amruta fadanvis यांनी लिहिलं आहे की मी मी पुन्हा येत आहे, म्हणजे गाण्यासाठी. आपली संस्कृती, आपली परंपरा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी पुन्हा येत आहे, असं अमृता म्हणते.
हे जे गाणं आहे ते म्हणजे सेवालाल महाराजांच्या बद्दलच आहे. मारो देव बापू सेवालाल, मारो देव बापू सेवालाल. मारो म्हणजे माझं, माझा देव हा बापू सेवालाल आहे. टी सिरीजने हे गाणं लॉन्च केलं आहे. गाण्याचा एक प्रोमो नुकताच शेअर केला आहे. अमृता यांचं व्यक्तिमत्व हे अष्टपैलू आहे, म्हणजे ऑलराऊंडर आहे. ते बॉलिंग करतात, बॅटिंग करतात, गलीमध्ये फिल्डिंग करू शकतात, विकेट किपिंग करू शकतात. एका स्त्रीमध्ये इतके गुण म्हणजे ईश्वरी देण आहे. नाही तर सध्या आपण पाहतोय राजकारणात काय सुरू आहे, बायका काय गोंधळ घालतायत ते पाहतोय आपण. अमृता हे अमृत आहे आणि अमृत देवालाच मिळते, ते देवाभाऊला मिळालं आहे. amruta fadanvis यांचं शिवतांडव ज्यांनी ऐकलं नाही, अनुभवलं नाही, त्यांनी हे जग पाहिलंच नाही असं म्हणावं लागेल. शिवतांडव अनुभवताना, ऐकताना माणूस एका वेगळ्या समाधीत जातो. नवी ऊर्जा मिळते, शिवाची ऊर्जा, शिवाचं तांडव ते ऐकताना माणूस शिव होऊन जातो. शिवतांडवच नव्हे, अमृताजींनी मोरया रे, रामनाम अशी भक्तिपर गाणी गायली आहेत आणि रोमॅन्टिकही आहे. मूड बना लिया, मूड बना लिया हे गाणं अमृताजींनी गायलंय. तर तुम्ही अमृताजींची गाणी ऐका, एन्जॉय करा, अध्यात्मात जा किंवा मूड बनवा आणि कॉमेंट करा तुम्हाला काय कसं वाटतंय. नमस्कार.